नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale आज आपल्यासमोर सादर करत आहे विचारांमधील प्रगल्भता. दोन संन्यासी आश्रमाकडे निघाले होते. इतक्यात एका घरातून आलेल्या महिलेच्या हाकेने ते थबकले. आश्रमात जाण्याची घाई होती, तरीही ते थांबले. महिलेचे यजमान कामानिमित्त परगावी गेलेले. अचानक महत्वाच्या कामानिमित्त तिलाही परगावी जावे लागणार होते. वस्तीतील माणसं शेतामध्ये असल्यामुळे तिच्यापुढे वेगळाच पेच होता. निघणे अत्यंत गरजेचे होते, पण घरात शिजवलेले ताजे अन्न वाया जाईल याचे तिला वाईट वाटत होते. या संन्याशांनी जर गोड मानून भोजन केले तर अन्न वाया जाणार नाही व पुण्यही मिळेल अशी तिची भावना होती. हे ऐकून पहिला संन्यासी म्हणाला, बाई, आम्ही गरज असेल तरच भिक्षा मागतो, अन्यथा दुसऱ्याकडे भोजन करणे आम्हाला चालत नाही. एवढ्यात दुसरा म्हणाला, बाई, माझे ताट वाढा, मी बसतो भोजनाला. आणि खरेच त्याने मनापासून भोजनाचे सेवन केले. पुढील पंधरा दिवस पहिला संन्यासी या गोष्टीचा विचार मनात घोळवीत राहिला. शेवटी न राहून तो म्हणाला, संन्यासी असूनही अनोळखी स्त्रीचे भोजनाचे निमंत्रण तू स्वीकारतोसच कसे? अन्नाची वासना तुला होऊच कशी शकते? यावर दुसरा म्हणाला, अन्न वाया जाईल या चिंतेतून महिलेने व्यक्त केलेली भावना मला पटली. मी निर्लेप मनाने भोजन केले, अन्न संपवले आणि प्रसंग विसरूनही गेलो. पंधरा दिवस विचार करण्याइतका हा विषय मोठा आहे का? माझ्या मनात अन्नाची आसक्ती असती तर मी तो प्रसंग विसरलो नसतो. तू मात्र प्रसंगाचीही आसक्ती ठेवलीस. अरे, नियमांच्या चौकटीचा बाऊ न करता निर्लेप वृत्तीने केलेले कोणतेही कार्य हे पुण्यकर्मच असते. धन्यवाद.